घरात कुणीही नसल्याची संधी साधून एका चार वर्षीय चिमुकलीला जनावराच्या गोठ्यात नेऊन तिच्यावर एका विधिसंघर्ष बालकाने अत्याचार केला. ही घटना तालुक्यातील एका खेडेगावात घडली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी संबंधित बालकाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. पीडित चिमुकली ही तालुक्यातील एका खेडेगावात राहत असून आई वडील शेतमजुरीचे व रोजंदारीचे कामे करून आपला उदरनिर्वाह करतात. दरम्यान पीडित बालिकेची आई ही नेहमीप्रमाणे शेतात मजुरीचे काम करायला गेली, तर वडील वणी येथे जिनिंगमध्ये रोजंदारीचे काम करण्यासाठी गेले होते. वडील संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास घरी परत आले तेव्हा चिमुकली घरात आढळून आली नाही. त्यामुळे वडिलांनी तिचा शोध घेतला तेव्हा ती जनावराच्या कोठ्यात आढळून आली. यावेळी तिच्यासोबत नात्यातीलच एक चौदा वर्षीय बालक आढळून आला. आपल्या मुलीसोबत काही अघटित घडल्याचे लक्षात येताच त्यांनी तिला मारेगाव येथील सरकारी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. त्यानंतर डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी केली. यामध्ये तिच्यासोबत दुष्कृत्य झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. त्यानंतर पीडित चिमुकलीच्या पालकांनी ही माहिती पोलिसांना दिली. तसेच या प्रकरणी मारेगाव पोलिसात रीतसर तक्रार देण्यात आली. त्यावरून पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पीडित बालिकेला तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती दिली.